आणि या संदर्भात आता सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी सुद्धा ABP Majha सोबत बोलताना काय म्हटलंय पाहूयात.
जालिंदर सुपेकर हे सगळ्यांकडनंच पैसे मागायचे हे आरोप त्यांच्यावर आज नाही, गेले कित्येक वर्ष होत आहेत.
हम्म
तुम्हाला जर मी आठवत असेल की मी एक ट्विट देखील केलं होतं ज्याच्यात मी एका पी एस आयच्या आत्महत्येची suicide note देखील टाकली होती आणि त्या suicide note मध्ये सरळ सरळ लिहिलं होतं की जालिंदर सुपेकर यांनी त्यांच्याकडनं एकदा नाही वारंवार वसुली करण्यासाठी सांगितलं, वसुली केली नाही म्हणून त्याचा छळ केला गेला.
हम्म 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 हम्म
आणि त्यानंतर अनेक गोष्टी झाल्या होत्या, म्हणजे त्याला दिवाळीसाठी त्याच्याकडनं पैशाची मागणी केली गेली.
हम्म
त्यानंतर मी पाचशे कोटीचा त्यांचा जो स्कॅम होता त्याची सगळी माहिती दिली आणि त्या स्कॅममध्ये आव्हानामध्ये नाव येऊ नये म्हणून त्यांनी फोन देखील केला होता आणि माझं नाव काढा आणि त्याच्याऐवजी प्रशांत बुर्डे, एडीजी प्रशांत बुर्डे यांचं घाला.
हम्म
हा ऑडिओ क्लिप देखील आल्यानंतर मी ती माहिती देखील गृह मंत्रालयाकडे पाठवली होती.
हम्म हम्म हम्म
या व्यतिरिक्त असंख्य ठिकाणून मला फोन इन आणि मेसेजेस येत आहेत की सुपेकरांनी त्यांच्याकडनं पैसे मागितले होते. हगवणे प्रकरणात देखील मी ते त्यांचं अख्खं बँक स्टेटमेंट हे देखील ट्विट केलं होतं की त्यांच्या मिसेसनी सुद्धा रुखवतासाठी एक लाख रुपये घेतले चेकनी आणि पन्नास हजार कॅशनी.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे आता अशी असंख्य गोष्टी बाहेर येतच राहतील. मला असं वाटतं की सरकार अजून त्यांना फक्त ट्रान्सफरच का करताय, अशा ऑफिसरला सस्पेंड करून इन्व्हेस्टिगेशन केले पाहिजे त्यांच्यावर.
हम्म हम्म तर एकूणच आपण बघतोय की जालिंदर सुपेकर यांच्या अडचणी काहीशा वाढताना आता आपण पाहतोय, कारण त्यांच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप केले जात आहेत. I P S जालिंदर सुपेकर यांच्या मुजोरीचा हा आणखी एक नमुना आपण पाहतोय. कैद्याच्या जामिनासाठी, त्याच्या सुटकेसाठी सुपेकर यांनी पाचशे कोटी रुपये त्या कैद्याकडे मागितल्याचं सुद्धा बोललं जात आहे, असा आरोप कैद्याच्या वकिलांनी केलेला आहे. पुण्यामधील सावकार गायकवाड पितापुत्राच्या जामिनासाठी पाचशे कोटी रुपयांची मागणी जालिंदर सुपेकर यांनी केली होती, असा हा आरोप आहे. तर या कैद्याला पाचशे पन्नास कोटी रुपये मागत असताना मदत न करणाऱ्यांना या जालिंदर सुपेकर यांनी निलंबित केलं असंही बोललं जात आहे. तब्बल सात ते नऊ अधिकारी आणि कर्मचारी होते ज्यांना जालिंदर सुपेकर यांनी निलंबित केलंय.